बघा, तीन व्यक्तीच्या वयांची बेरीज अडुसष्ट वर्ष आहे. पहिल्या व्यक्तीचं वय दोनने वाढवलं, दुसऱ्या व्यक्तीचं वय दोनने घटवलं आणि तिसऱ्या व्यक्तीच्या वयाला दोनने भागल्यास सर्वांची वय समान होतात, तर तिसऱ्या व्यक्तीचं वय किती असेल असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. जे प्रश्न सापडत नाहीत अवश्य विचारा. आता हा प्रश्न कसा सोडवायचा? तीन व्यक्ती येतात, लक्ष द्या, तीन व्यक्ती आणि त्या तीन व्यक्तींची वय उदाहरणार्थ काय आहेत, यक्स, वाय आणि झेड आहेत असं आम्ही गृहीत धरायचं. लक्ष द्या, पहिल्या व्यक्तीच्या पहिल्या व्यक्तीचं वय दोनने वाढवलं, मग हा पहिला व्यक्ती, हा दुसरा आणि हा झेड तिसरा व्यक्ती. पहिल्या व्यक्तीचं वय दोनने वाढवायचं म्हणते म्हणून इथं अधिक दोन, दुसऱ्या व्यक्तीचं वय दोन न घटवायचं म्हणून इथं वजा दोन, आणि तिसऱ्या व्यक्तीच्या वयाला दोनने भागायचं म्हणजे याला भागीला दोन करा. असं केल्यानं काय होते की सर्वांचं वय समान होते असं गणित म्हणते. सर्वांचं समान वय, लक्षात घ्या गोष्टी, सर्वांचं समान वय यासाठी चलपद के वापरा. सर्वांचं समान वय यासाठी चलपद के वापरा. सर्वांचं समान वय यासाठी चलपद के वापरू. ओके, आता गोष्टी लक्षात घ्या. याच्यामध्ये होणारा बदल, इथं यक्स ला एकटं करा, जसं की यक्स बराबर के कडे जाताना हे दोन वजा स्वरूपात का मांडायचे, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल तर वजा स्वरूपात मांडावी लागते सर. आता वायला एकटं करा, के कडे जाताना हे दोन अधिक स्वरूपात, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत वजा असेल तर अधिक स्वरूपात मांडावी लागते सर. इथं झेडला एकटं करा लेकरांनो, या झेडला एकटं केल्याच्या नंतर के कडे जाताना हे दोन गुणिला स्वरूपात मांडावे लागतात. म्हणजे यालाच आम्ही असं म्हणू शकतो की दोन के, के टू म्हणजे दोन के. ओके, का दोन के हे दोन गुणिला का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल तर गुणिला स्वरूपात परस्पर विरुद्ध बाजूने जाताना गुणिला स्वरूपात दाखवावी लागते, मांडावी लागते. आता या तीन व्यक्तींची वय मूळची आम्ही जसं की यक्स, वाय आणि झेड हे झेड आहेत असं गृहीत धरलं. तिघांच्या वयाची बेरीज अडुसष्ट वर्ष आहे असं गणित म्हणते. म्हणून मूळचे गृहीत धरलेले त्यांचे वय जसं की यक्स अधिक वाय अधिक झेड बराबर तिघांच्या वयाची बेरीज अडुसष्ट आहे. या एक्स ची किंमत ही मांडायची इथं, म्हणजे एक्सच्या ठिकाणी ती मांडत असताना के वजा दोन अशा पद्धतीनं अधिक या वाय ची किंमत वयाची के अधिक दोन, के अधिक दोन, या झेड ची किंमत मांडत असताना झेड बराबर दोन के, दोन के आणि समोर मांडायचे अडुसष्ट. लेकरांनो के वजा दोन अधिक के अधिक दोन अधिक दोन के बराबर अडुसष्ट. इथं एक गोष्ट तुमच्या लक्षात येत असावी, इथं वजा दोन येत, इथं अधिक दोन येत, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा दोन्ही संख्यांचा लोप. लक्षात घ्या. उत्तर शून्य. याचा अर्थ आता उरलं काय, के के आणि दोन के, म्हणजे के के आणि दोन के बराबर अडुसष्ट. म्हणजे दोन के आणि हे के तीन के, तीन के आणि हे के चार के बराबर अडुसष्ट. आता के ला एकटं करा, अडुसष्ट कडे जाताना चार भागीला स्वरूपात के बराबर हा सतरा चूक अडुसष्ट म्हणजे सतरानं गेलेला भाग. प्रश्न विचारला की तिसऱ्या व्यक्तीचं वय किती? तिसरा व्यक्ती कोणता? हा झेड.
झेड बराबर दोन के. गोष्टी लक्षात घ्या. तिसऱ्या व्यक्तीचं वय, तिसऱ्या व्यक्तीचं वय, तिसरा व्यक्ती आहे झेड आणि त्याचं वय आहे दोन के, म्हणजे दोन गुणिला केचं मूल्य सतरा, अर्थात सतरा दोन्ही चौतीस वर्ष. हे तुम्ही विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची कळकळ, म्हणून मी निमित्त लेकरांनो माऊलीचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. आम्ही ग्रुपमध्ये दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सगळे प्रश्न अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी होऊ शकता. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा अनुभव गेल्या कित्येक दिवसांपासून आम्ही अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. संकीर्ण प्रश्नसंच तसेच वयवारी ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.